आणि आता बातमी आहे युपीएससी परीक्षेसंदर्भात. युपीएससी परीक्षेवर आता ए आय कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. परीक्षांमध्ये होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी हे मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. परीक्षार्थीची ओळख पटवण्यासाठी फेशियल रेकग्निशन तंत्र तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे संचालित होणाऱ्या सीसीटीव्ही यांचा वापर करण्यात येणार आहे. परीक्षा केंद्रावर कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्या तर त्याबद्दल लगेच माहिती मिळणार आहे. केंद्रातील प्रत्येक वर्गामध्ये पुरेशा प्रमाणात सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहे. दर चोवीस परीक्षार्थी मागे एक सीसीटीव्ही असे प्रमाण असेल. स्पर्धा परीक्षा मुक्त तसेच निपक्षपातीपणा वातावरणात पार पडाव्यात यासाठी अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे युपीएससीने म्हटलंय.